विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंच यांची असते. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील रास बिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, रास्त गोफ्तार हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, रास्त गोफ्तार या नावाचं जे वर्तमानपत्र आहे खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? विद्यार्थी मित्रांनो, रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र दादाभाई नेहरूजी यांनी हे वर्तमानपत्र सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, चौदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केलेला सत्याग्रह? चौदार तळे सत्याग्रह कोणी केलेला तो सत्याग्रह आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदार तळे सत्याग्रह हा केला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक आयुक्तांची नेमणूक जी आहे राष्ट्रपती करत असावा. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, ग्राहक संरक्षण कायदा जो आहे कोणत्या वर्षीचा कायदा? बघा, ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, ग्राहक संरक्षण कायदा जो आहे सन 1986 या वर्षीचा ग्राहक संरक्षण कायदा आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो? विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा जो संगम आहे टोके या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, कृष्णा नदीचा उगम. बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक नववा पहा, चंद्रकांत मांढरे हा कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, चंद्रकांत मांढरे कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राहील कोल्हापूर या ठिकाणी चंद्रकांत मांढरे हे कला संग्रह आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण बघा खालीलपैकी कोणतं? वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण बघा खालीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे बघा, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण बघा ॲनोमोमीटर हे वाऱ्याचा वेग मोजणारे परिमाण आहे बघा. ऑप्शन क्रमांक प्रश्न क्रमांक 11वा पहा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने बघा बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा बंगालची फाळणी. विद्यार्थी मित्रांनो बंगालची जी फाळणी आहे लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने बंगालची फाळणी ही केली होती. प्रश्न क्रमांक 12वा पहा, होम रूल लीगची स्थापना बघा होम रूल लीगची स्थापना केव्हा आणि कोठे झाली? बघा होम रूल लीगची स्थापना कोठे आणि केव्हा झाली होती? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे परीक्षेच्या दृष्टीने बघा होम रूल लीगची स्थापना बघा होम रूल लीगची जी स्थापना आहे अड्यार या ठिकाणी सन 1916 मध्ये होम रूल लीगची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 1873 या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय बघा कोणत्या एका ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राहील जागतिक आरोग्य संघटनेचं जे मुख्यालय आहे जिनिव्हा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, जागतिक आरोग्य दिन बघा जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राहील जागतिक आरोग्य दिन जो असतो तो 7 एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. बघा पुढचा प्रश्न पहा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? विद्यार्थी मित्रांनो राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे ऑप्शन क्रमांक 2 उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. ऑप्शन क्रमांक 2 हे आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील ग्रामपंचायत सचिव ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो हेमलकसा हे स्थळ ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते स्थळ आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे?
बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी. ऑप्शन क्रमांक 2 पुणे या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? दाल सरोवर हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक 21 पहा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? बघा टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे या ठिकाणी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? बघा राज्यसभेची एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो राज्यसभेची एकूण सदस्य संख्या 250 एवढी ती असते. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 23 पहा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता असतो? बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 गुरु हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, पहिला फॅक्टरी ॲक्ट. बघा पहिला फॅक्टरी ॲक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला? बघा पहिला फॅक्टरी ॲक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला तो कायदा आहे? बघा पहिला फॅक्टरी बघा 1881. बघा 1881 या वर्षी पहिला फॅक्टरी ॲक्ट हा पारित झाला होता. प्रश्न क्रमांक 25 पहा, काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं आहे? बघा काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं एक अधिवेशन आहे? विद्यार्थी मित्रांनो काँग्रेसमध्ये फूट पडलेलं सन 1907चं सुरत अधिवेशन आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली होती कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडी जर कोणाला घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त आता आपल्याकडे 99 मध्ये आपल्याला अवेलेबल आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही 15,000 प्रश्न 2011 पासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचे प्रश्न तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. सर्वांनी 99 फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट टाकायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.